श्री स्वामी समर्थ. स्वामी दत्तावतारी आहेत ह्याची आता सर्वांना खात्री झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात अन्नसंतर्पण झाले. स्वामी जेवायला बसले. त्यांच्या भोवतीने भक्तांच्या पंक्ती बसल्या. समर्थांनी प्रसादाचा पहिला घास खाल्ला आणि सर्वांना भोजन ग्रहण करण्याची अनुज्ञा दिली. त्या पंक्तीत ग्रंथांचे भरपूर वाचन केले, परंतु अनुभवशून्य एक पंडित बसला होता. त्याच्या मनात काही विकल्प आले. स्वामी समर्थ आकाशमार्गे उडत सरोवराच्या मध्यभागी पाण्यावर आसनमांडी घालून बसले कसे, ह्या शंकेने त्याचे प्राण कासावीस झाले होते. त्याच्या मनात त्याने वाचलेल्या ग्रंथांची पाने फडफडू लागली, परंतु त्याला ह्या संदर्भात वाचलेले काहीही आठवत नव्हते. स्वामींनी गारुडविद्या केली, ही पिशाचविद्या ग्रहण केली की ते योगसिद्ध आहेत हेच त्याला कळेना. स्वामींना अंतर्ज्ञानाने त्या पंडिताच्या मनातल्या प्रश्नांचा भुगा समजला. स्वामी त्याला म्हणू लागले, अरे पंडित माणसा, तुझ्या ज्ञानाची आम्हाला कदर आहे. आम्ही बैरागी माणसे, तुझ्यासारखे ग्रंथज्ञान मजपाशी नाही. तुझी विद्या अफाट आहे. असे म्हणत स्वामींनी त्या पंडिताकडे भेदक नजरेने पाहिले. मात्र तो पंडित तात्काळ गळबगळीत झाला. समर्थांनी आपल्या मनातले कसे काय ओळखले हा त्याला संभ्रम पडला. त्याच्या लक्षात आले की साक्षात्कारी समर्थांबद्दल आपण शंका घ्यायला नको होती. पंडित भोजनावरून उठला आणि त्याने समर्थांना लोटांगण घातले, क्षमा मागितली. समर्थांना त्या ज्ञानपंडिताची कणव आली. स्वामींनी त्याला उठवले आणि जागेवर जाऊन बसायला सांगितले. पंडिताला वाटले आपली सुटका झाली आणि तो पुन्हा जागेवर जाऊन बसला. खूप माणसे ज्ञानमार्गावरून आपला अभ्यासयोग फुलवतात, परंतु त्यांच्या अभ्यासाला भक्तीची आर्जवी जोड नसते. त्यामुळे काय होते तर ते कोरडे राहतात. साक्षात्काराचा अनुभव त्यांना त्यामुळे कधीच लाभत नाही. परमेश्वरी दर्शन कधी होत नाही. ज्ञानग्रहण करणाऱ्या साधकाने भगवत भक्ती प्राणपणाने जोपासावी तर ज्ञानाचा उपयोग होतो, नाहीतर मिळवलेले ज्ञान फुकट जाते. काथ्यकुटत करण्यात वेळ जातो, हाती काहीच लागत नाही. प्रत्यक्ष परमेश्वर समोर प्रकट झाला आहे आणि त्याने स्वामी समर्थांचे रूप घेतले आहे ते त्या ग्रंथपंडिताला कळलेच नाही. त्याचा परिणाम असा झाला की समोर जे स्वामी बसलेले आहेत ते परमेश्वर आहेत की पिशाचविद्या ग्रहण केलेले कोणी जादूगर आहेत ह्याचाच विचार करण्यात त्याचा वेळ जाऊ लागला. सांगायचा मुद्दा असा की परमेश्वराला ओळखण्यासाठी ज्ञानाची गरज नाही, तर नितांत श्रद्धा आणि भक्तीची आवश्यकता आहे.